स्वतः नैसर्गिकरित्या रंग बनवणे, मुलांना स्वनिर्मितीचा आनंद मिळावा, खर्चात बचत व्हावी, तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुलांचे केमिकलयुक्त रंगांपासून संरक्षण व्हावे या उद्दिष्टांची ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत ज्वारीच्या पिठात हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, खाण्याचा रंग यांचा वापर करून बनवले कोरडे रंग, तर द्रवरूप पातळ रंग बनवण्यासाठी विविध पालेभाज्या, विविध रंगांनी पाने, फुले, बीट, गाजर यांचा वापर करण्यात आला. हे पदार्थ खलबत्त्यात ठेचून पाणी घालून पातळ रंग बनवले. लहान मुले ही संस्कारक्षम असतात. या वयातच त्यांच्यावर विविध मूल्ये, संस्कार रुजवणे आवश्यक असते. शालेय वयातच त्यांना चांगल्या वाईट गोष्टीची जाणीव होणे अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणून तांबोळी वस्ती शाळेत सातत्याने विविध सहशालेय उपक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. आज मुलांनी स्वतः रंग तयार तर केलेच, पण तीन दिवस अगोदरच रंगपंचमीची धमाल सुद्धा अनुभवली.
नमस्कार, मी फिरोज मनेरी, केंद्र प्रमुख, अंजनगाव खे, तालुका माढा. रंगपंचमी या सणानिमित्त आमच्या केंद्रामध्ये प्रत्येक शाळेमध्ये पर्यावरणपूरक रंगनिर्मिती कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सोलापूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मनीषा आवाळे मॅडम यांनी केलेल्या आवाहनानुसार सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळं पाण्याचा अपव्यय न करता नैसर्गिक रंगाचा वापर करून, कोरड्या रंगाचा वापर करून आपल्याला ही रंगपंचमी साजरा करण्याबाबत मॅडमने केलेल्या आवाहनानुसार आमच्या केंद्रातील प्रत्येक शाळेमध्ये अशा पद्धतीची कार्यशाळा आयोजित करण्यात आली व विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक रंगाचा वापर करून कोरड्या रंगाच्या साहाय्याने ही रंगपंचमी साजरे करण्याचा संकल्प आमच्या केंद्रातील विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आमच्या शा केंद्रामधील तांबोळी वस्ती या छोट्याशा वस्ती शाळेमध्ये उपक्रम शि शिक्षक श्री चव्हाण सर व मुख्याध्यापक किरण रोकडे सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची कार्यशाळा विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी संपन्न केली. विद्यार्थ्यांमध्ये बालवयामध्ये चांगले संस्कार व मूल्य रुजवण्यासाठी त्यांनी केलेला प्रयत्न अतिशय सर्वांना मार्गदर्शक ठरत आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.